भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त या छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र देशामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती यांची जयंती फार उत्साह आनंदात या ठिकाणी साजरी केली जातात. आज आमच्या या ठिकाणी आमचे माजी नगरसेवक राजीव आयरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी अन्नधान्य आणि काही कपड्याचा वाटप या ठिकाणी करण्यात येतो. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल की एक चांगलं काम आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त करतात, म्हणून त्यांना मनापासून शुभेच्छा.
आज साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आमच्या या ठिकाणी आमचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, आमदार, मध्य विधानसभा मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी महिलांना साड्या वाटप, तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम, तसेच या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. समाजामध्ये अण्णाभाऊ साठेंचे विचार पोहोचले जावे आणि समाजाला अण्णाभाऊ साठेंचे विचार कळावे म्हणून या ठिकाणी आम्ही हे उपक्रम दरवर्षी घेत असतो आणि याही वर्षी आम्ही सर्वजण महिला आघाडीच्या आमच्या नेते आहेत, सर्व पदाधिकारी, सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असतो. सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा.
किती महिलांना साडी वाटप होणार आहे किंवा किती वृक्षारोपण केलेलं आहे?
आम्ही या भागामध्ये जेवढं काही इकडं जागा आहे त्या भागामध्ये वृक्षारोपण करणं गरजेचं आहे म्हणून आम्ही वृक्षारोपण करतोय. तसेच जेवढ्या महिला येतील त्या सगळ्या महिलांना आम्ही या ठिकाणी साड्या देतोय. त्याच्यामध्ये अशी काही क्वांटिटी नाही आहे किंवा काही नाही. जेवढ्या महिलांना निरोप दिला, त्या जेवढ्या आल्या तेवढ्यांना आम्ही या ठिकाणी साड्या देतोय.